अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्यांविरोधातील कारवाई थांबवण्याचे आदेश अंजली कृष्णा यांना दिले. त्यावेळी अजितदादांचा आवाज इतका खणखणीत होता की फोनमधूनही स्पष्टपणे महाराष्ट्राच्या कानावर पडला.
हाँ, तहसीलदार रिक्वेस्ट की ना.
तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए.
ठणठणीत अजित पवार या प्रकरणी वादात सापडताच आजारी पडले. त्यामुळे अजितदादांचं आजारपण सोयीचं आहे का असा सवाल उपस्थित होतो. नऊ सप्टेंबरच्या पक्षाच्या बैठकीला अजित पवार अनुपस्थित. दहा सप्टेंबरचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द. I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना दिलेल्या दमबाजी प्रकरणात अजितदादा सरकारमध्ये एकटे पडल्याची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडूनही दमबाजी प्रकरणी नाराजी व्यक्त. उपमुख्यमंत्री अजितदादांच्या व्हिडिओमुळे सरकारच्या प्रतिमेला धक्का.
देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही. एस आय टी नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात त्यांचे. देवेंद्र फडणवीस हे काही करू शकणार. रोज भ्रष्टाचाराची प्रकरणं येत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं एवढंच मला सांगा. काय सांगतात ते आम्हाला? हां, कुठली प्रवचनं देतात? कायदा सुव्यवस्था, हां, काही नाही. हातात सत्ता आहात म्हणून तुम्ही नेते आहात. हातात सत्ता नसेल त्या दिवशी तुम्ही नेते नसाल या राज्याचे. सत्ताने सत्तेने तुम्हाला नेता बनवलाय, तुम्ही लोकनेते नाही आहात.
अलीकडं अजितदादा रॉबिनहुडसारखं वागायला लागलेले आहेत. पुरेशी माहिती न घेता त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माहितीवर विसंबून अशा प्रकारे काहीतरी करायला जातात आणि गोत्यात येतात. त्याचंच हे उदाहरण आहे. मुळामध्ये बेकायदेशीररित्या मुरुम तस्करी करणाऱ्यांना पाठीशी घालायचं अजितदादांना काही कारण कारण नव्हतं. ती त्यांच्या स्टाईलनं त्यांच्या कार्यकर्त्यांना गप्प बसवू शकले असते, परंतु मुळामध्ये जे मुरुम तस्करी करत होते, ज्यांनी रॉयल्टी बुडवलेली होती, त्यांना पाठीशी घालण्यासाठी अधिकाऱ्यांना अशा प्रकारे तंबी देणं बरोबर नाही.
कुर्डुवाडीतील अवैध मुरुम उत्खनन रोखणाऱ्या I P S अधिकाऱ्याला अजित पवार यांनी कर्तव्यापासून रोखलं. इतकंच नव्हे तर तुमच्यावर कारवाई करू अशी धमकीही दिली. खरं तर या ठिकाणी अजितदादा चुकले अवघ्या महाराष्ट्रानं बघितलं. मात्र या प्रकरणात आमदार रोहित पवारांना आपल्या काकांचा फारच पुळका आला. कुर्डुवाडी प्रकरणात महिला I P S अधिकारी यांनी घेतलेली भूमिका योग्यच होती, पण त्या ठिकाणी झालेला घोळ अजितदादांच्या हिंदीमुळे आणि बोलण्याच्या शैलीमुळे झाला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. याबद्दल स्वतः अजितदादांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. पण तरीही जाणून बुजून काही प्रामाणिक पण सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पुढे करून मीडिया ट्रायल केली जात आहे हे मात्र नक्की. पक्षाच्या दोन तीन नंबरच्या ज्येष्ठ नेत्यांनी मात्र कुरघोड्या करणाऱ्या मित्रपक्षाला प्रो भूमिका घेऊन आपल्याच पक्षात स्वहितासाठी अंतर्गत कुरघोड्या करणे कितपत योग्य आहे? असो, पक्षात चहापेक्षा किटली गरम असणारे एक दोन सहकारी असले की आमदार सोबत असूनही सर्व काही आलबेल असेलच असे नाही, याचा अनुभव पक्ष नेतृत्वाला या निमित्ताने आलाच असेल. एकीकडे रोहित पवारांकडून काका अजित पवारांची पाठराखण केली जाते, तर दुसरे पुतणे युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळेंनी दमदाटी प्रकरणात अजितदादांवरती निशाणा साधलाय.